गरम आहे ग.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. दीदी बघा भात एवढं किचन मी साफ करते सगळं, आणि हे आली की अशी करते समीक्षा, सगळं किचनवरती सगळा भात वगैरे सांडून टाकते.
हो दिदी, मला नाही खायची रोटी. कोण कोण
आणि तिला आपलं जेवण नाही आवडत हा. तिला म्हणजे भाजी चपाती जे बनवलेली असेल, आता डाळ भात होता ते नाही, तिला आता फोडणीचा भात करायचा आहे. तर स्वतःच करते ना, अख्खं किचन जे आहे ते खराब करून टाकते. बघा कसं किचन खराब हो. कसं करते, लय वैताग येतो. आता मला साडेबारा वाजले होते किचन आवरायला, ही आली एक वाजता ना, आता सव्वा एक वाजता तर किचनचं माझं फार हे होऊन झालं. थोडा वेळ जरा ते जिथल्या तिथं वस्तू ठेव.
माहिती आहे.
तर आज व्हिडिओ काढायचं कारण असं आहे, इकडं म्हणजे दोन गेल्या दोन दिवसापासून पाऊस चालू आहे. पंधरा ऑगस्टच्या दिवशीपासून पाऊस चालू आहे, ते अजून उघडलाच नाही पाऊस, कंटिन्युअली चालू आहे. रिमझिम रिमझिम का होईना, आणि मधीच मोठा वाढतोय मधीच कमी होतोय, पण ते बंद काय होईना. दोन तीन दिवस झाला आम्ही सूर्याचं तोंडच नाही बघितलं. कपडे जसे तसेच वाळलेले, काय नाही तसेच दोन तीन दिवस झाले कपडे नाही वाळणार, काहीच नाही. म्हणजे आता काय तिकडं पण तसेच वाळले, इकडं पण तसेच, म्हणजे दोन तीन दिवसाचे कपडे तसेच एकावर एक टाकल्यासारखं होतंय. त्यामुळं ना मी धुतलेच नाहीत आज कपडे, ते कालचेच कपडे सुकतायत. तर आज मी वेणी घातली बघा, खूप दिवसानंतर पहिल्यांदा वेणी घातली असते, पहिल्यांदा वेणी इथपर्यंत आली माझी, इथपर्यंत येते वेणी. <laughs> केस वाढलेत, बघू आता कापायचं, मला नाही कापू वाटत पण वाढलेत. तर चला दोन तीन दिवस झालं, दोन दिवस झालं मी काय व्हिडिओ काढलेला नाही, शूट नाही शूट नाही केला काय नाही, कारण माझं काल भरपूर पोट दुखत होतं, भरपूर म्हणजे भरपूर. मला उठता येईना आणि बसता येईना, काहीच करता येईना, दिवसभर मी झोपून होते, झोपता पण येईना, म्हणजे काय काय होत होतं काय सांगताच येत नाही मला. आणि दुखलं दुपारपासून जे दुखायला चालू केलं होतं ते रात्रीपर्यंत, मग रात्री खूप उशिरा आणि जरा बरं वाटलं, खूप उशिरापर्यंत दुखत होतं. तर आज व्हिडिओ काढायचं म्हणजे व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की बारामतीचं आमचं घर, म्हणजे आता घर आपल्याला सगळ्यांनाच माहेरचं की म्हणा किंवा सासरचं म्हणा, घर म्हटलं की एक आपुलकीचं एक हे असतं की आपलं ते घर आहे, कधी पण आपण तिथं जाऊन राहू शकतो, हे ते आठवणी असतात लहानपणापासूनच्या. तर त्या बारामतीचं आमचं घर आहे जे माहीत माहीत आहे तुम्हाला, व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे ते ते घर काय सांगू आता, मला बोलता पण नाही येणार, सांगू पण नाही वाटत ते, आणि कधी मला बघता पण नाही येणार आता ते. अगोदरचं जे घर होतं आमचं, जे तुम्ही बघ बघत आलेले आहेत व्हिडिओमध्ये, जेव्हापासून मी व्हिडिओ सु सुरू केलेले, आता शेवटचं तुम्ही मी गावाला गेल्यानंतर त्यात बघितलं असेल, तर ते परत आम्हाला बघायला बघायला कधीच नाही भेटणार, कारण ते तोडलंय आता घर.
त्या दिवशी जेव्हा मला व्हिडिओ कॉल केला होता, मला भरपूर रडायला आलं, भरपूर म्हणजे लय कसं तरी फिलिंग झाली आतून. म्हणजे आम्हाला जसं कळतंय तेव्हापासून आम्ही त्या घरात राहतोय तेव्हापासून, आणि सगळ्या आठवणी रडलेल्या म्हणजे हसलेल्या, रडलेल्या, खेळलेल्या, आम्ही भावंड एकत्र मोठा झालेलो, आमची लग्न, त्यामध्ये सगळे सुखदुःख सगळे होते. एक नाही का, सगळे सुखदुःख आपण त्याच्या ज्या चार भिंतीच्या आतमध्ये जे असतात लहानपणापासूनचे, तिथंच आमचं कॉलेज झालं, तिथं शाळा, मैत्रिणी आलेल्या, सगळं सणवार, पाहुणे रावळे सगळं जे आलेलं, लहान मुलं म्हणजे म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर परत माझे बाळातपण सगळे त्या घरात झालेले. ते घर जेव्हा तुटतं तेव्हा काय आपल्या मनाला काय वाटत असेल? मला पण तसंच झालं होतं, खूप रडू आलं होतं आणि खूप वाईट पण वाटलं होतं. जरी कारण पॉझिटिव्ह असेल, जरी कारण काही पण असू दे, पण ते आपलं एक काळजाचा खूप मनाजवळचं असते ती एक वास्तू जी असती ती खूप मनाजवळची असते, कारण तिथं सगळे सुखदुःख आपण एकत्र त्या चार भिंतीने बघितलेले असतात. आणि तेच तोडलं तर त्याच्यामुळं मला खूप कसं तरी वाटतंय. त्या दिवशी आम्ही सगळेजण एकत्र लाईव्ह बघत होतो तोडताना, खूप वाईट वाटलं. कारण कसं पण असू दे, कारण काही पण असू दे, पण आपलं ते जो निवारा होता इतक्या वर्षापासूनचा, वीस वर्षापासूनचा, वीस नाही जास्त, पंचवीस, हां वीस वीस बावीस वर्ष झाली असतील, तर तो आपला एक निवारा होता. तो जर आपल्यापासून म्हणजे आपल्या डोळ्यादेखत जर तुटत असेल तर आपल्याला काय वाटेल, तुम्हाला काय वाटेल? तसेच फिलिंग मला पण येत होती, कसं तरी वाटत होतं. आणि त्या भिंती, तिथलं ते ते कपाट सगळं म्हणजे त्या एक एक ईट आमच्या डोळ्यासमोर लागलेली, एक एक ईट, कारण आम्ही तिथं काम करू लागलेले, म्हणजे हे दे, ते दे, ते दे, सगळं डोळ्यासमोर झालेले आम्हाला कळत असताना. आणि ते घर तुटल्यावरती जे मनातून असं हे दाटून येतं ना, खूप डेंजर होतं बाबा ते बघताना, एकदम असं ते आठवणी त्या एकदम असं डोळ्यासमोरून गेल्या, परत ते कधीच नाही बघता येणार. मी जर तिथं असते ना तर सगळं म्हणजे हे केलं असतं, तरी पण मी थोडेसे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल की कसं काय होतं, म्हणजे घर शेवटच्या आठवणी त्या पण आपल्या अकाउंटवर राहतील एक प्रकारे. कारण आपण जरी म्हणजे फोटो जरी डिलीट झाले, व्हिडिओ जरी मोबाईलमधले डिलीट झाले, तरी पण जे आपण सोशल मीडियावरती पोस्ट करतो ते आठवणी ज्या असतात त्या कधीच नाही पुसल्या जात, कधी त्या हे पण नाही होत, डॅमेज पण नाही होत, कधी डिलीट नाही होणार. त्यासाठी मी ते नक्कीच मी पोस्ट करणार आहे ते व्हिडिओ, जे घर घर आहेत, जे त्याच्यातल्या आठवणी ज्या आहेत ते तुमच्यापर्यंत आतापर्यंत मी शेअर केलेल्याच आहेत. पण ज्या जे तोडताना वगैरे ते, कारण ते शेवटचं असणार आहे आमच्यासाठी, जे नंतर जे उभारलं जाईल, ज्या काही का असेना, नंतर जे उभारलं जाईल त्याच्यामध्ये एवढ्या आठवणी नसतील, पण ज्या लहानपणापासूनच्या सगळ्या वीस वर्षापासूनच्या ज्या आठवणी सगळं त्याच्यातच होत्या आणि त्याच्यामुळे अजूनच हे वाटतंय मला. आता आमचं सगळं मुलांचे वगैरे लग्न झाले, आईवडिलांचं फक्त एकच काम होतं की फक्त आता आपल्याला चांगलं घर पाहिजे, कारण ते घर थोडंसं गळत पण होतं पावसा पाण्याचं, थोडंसं पत्रे जे होते, कारण ते पत्र्याचं होतं त्याच्यामुळे ते थोडंसं गळायला लागलेलं. त्याच्यामुळे घरच्यांनी असा विचार केला की लग्न झाल्यानंतर आम्हाला घर बांधायचं आहे दुसरं, तर त्याच्यामुळे मग हे घर पाडणारच आहे. आणि आमची जागा जी आहे ती थोडीशी वेगळी आहे, म्हणजे तिथं पाडल्याशिवाय ते घर मग पूर्ण पाडल्याशिवाय आपल्याला दुसरं घर किंवा दुसरीकडं राहता नाही येणार. त्याच्यामुळे ज्या जागेत आपण राहतो ते घर पाडावं लागेल आणि तिथंच आपल्याला दुसरं घर जे बांधायचं आहे ते करावं लागेल. मग त्यासाठी हे सगळं केलंय. तर घर वगैरे तुटलं, खूप वाईट वाटलं. आता त्या ज्या आहेत आठवणी किंवा ते जे आहेत माझ्या शेवटच्या त्या घराच्या आठवणी जे ते तुमच्यासोबत नक्की मी शेअर करणार आहे. तर तेच तुम्हाला सांगायचं होतं की आठवणी ज्या आहेत त्या खूप म्हणजे हे होऊन जातात लहानपणापासूनच्या. आत्ता जर एक दोन एक म्हणजे लग्न झाल्यानंतरच्या ज्या आत्ता जे घर असणार आहे, जे घर होईल त्याच्यात जास्त नसतील आठवणी, कारण ते आत्ता असणार आहे. पण लहानपणापासून ज्या असतात साठवलेल्या की इथंच आपण सगळं बालपण गेलं, शाळा इथंच सगळे म पोरींचे लग्न झाले म्हणजे आमचे, तिथंच बाळपण झाले सगळे. त्यानंतर सगळे सुख दुःख जे असतं एकत्र जेव्हा आम्ही यायचो तेव्हा त्याच घरात असायचो. ह्या सगळ्या ज्या आठवणी आहेत त्या नसणार आहेत आता, त्याच्यामुळे वाईट वाटतंय थोडंसं. तर चला मी तुम्हाला व्हिडिओ मी काढायला लावलेले त्यांना, मम्मीला काढायला लावलेले, हे करायला लावलेले, ते घराचे व्हिडिओ काढा म्हटलं मला पाठवा, शेअर करा. तर आमचा एक ग्रुप आहे फॅमिली ग्रुप, त्याच्यावरती ते पाठवलेले आहेत, मी पण तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला बाय बाय.